संतोष देशमुख हत्या प्रकरण ज्या लोकांनी लावून धरलं त्यातलं महत्वाचं नाव म्हणजे सुरेश धस. हत्या झाल्यानंतरच्या दिवसापासून ते आतापर्यंत या प्रकरणातल्या अनेक गोष्टी सुरेश धसांनी बाहेर काढल्यात, त्या लावूनही धरल्यात. अर्थात त्याचा परिणामही झाला. पण या सगळ्यांमुळे मनोज जरांगे पाटील यांचं मराठा समाजातलं वजन कमी होऊन त्यांची जागा सुरेश धस यांनी घेतली असं अनेकदा बोलल्या गेलं. हाच मुद्दा आता जितेंद्र आव्हाडांनी बोलून दाखवल्यामुळं धसांबद्दल वेगवेगळ्या चर्चा सध्या सुरू झाल्या आहेत. याच्या पाठीमागं कारणही तसंच आहे. परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा मृत्यू झाल्यानंतर हे प्रकरण पेटलं होतं. बीडच्या प्रकरणात राज्य सरकारनं जशा हालचाली घेतल्या तशा हालचाली परभणीच्या प्रकरणात घेतल्या नाहीत असे आरोपही झाले. या अनुषंगानं आंबेडकरी अनुयायांनी परभणी ते मुंबई असा लॉंग मार्च काढला. पण हा लॉंग मार्च मुंबईला पोहोचण्याआधी सुरेश धस आणि मेघना बोर्डीकर यांनी आंदोलकांची समजूत काढली आणि समजूत काढत असताना सुरेश धसांनी अशा काही भूमिका मांडल्या ज्यामुळे सध्या महाराष्ट्राचं वातावरण चांगलंच तापलंय. महत्वाची गोष्ट म्हणजे या प्रकरणामुळे जितेंद्र आव्हाड आणि सुरेश धस यांचा वाद पेटतोय. पण आता या वादापाठीमागचं राजकारण नेमकं काय आहे, दोघांनी नेमके एकमेकांवर कोणते आरोप केलेत, यावर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. परभणीहून निघालेला लॉंग मार्च नाशिकला पोहोचला आणि नाशिकला पोहोचल्यानंतर तिथं सुरेश धसही पोहोचले. सुरेश धस यांनी आंदोलन करणाऱ्या बांधवांशी संवाद साधला आणि हा संवाद साधताना त्यांनी काही पोलीस अधिकाऱ्यांबद्दल वक्तव्य केलेत. काही पोलीस कर्मचाऱ्यांना माफी देण्यासंदर्भात त्यांची वक्तव्य समोर आली आहेत. त्यामुळे आंबेडकरी अनुयायांच्या रोषाला सुरेश धसांना सामोरं जावं लागतंय. म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर देखील सुरेश धसांचं वक्तव्य समाजात तेढ निर्माण करणारं आहे अशा आशयाचं वक्तव्य करतात. तर दुसरीकडे जितेंद्र आव्हाडांनी सुरेश धसांवर कडक शब्दात टीका केली आहे. जर कोणी खून करत असेल आणि त्याला माफ करायचं असेल तर मग वाल्मिक कराडला पण माफ करायचं का, असा प्रश्न देखील जितेंद्र आव्हाडांनी उपस्थित केलाय. सुरेश धसांनी त्यांना उत्तरही दिले. आता या दोघांचं भांडण चालू असताना भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यात नेमकं काय राजकारण चालू आहे, या दोन्ही नेत्यांच्या भूमिकेमागे नेमकं काय गणित आहेत, या संदर्भातही अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचा जो प्रभाव मराठा समाजावर लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी दिसला तो प्रभाव सध्या कमी होत चाललाय. विधानसभेत मनोज जरांगेंचा सुपडा साफ झाला असं देखील बोललं गेलं. अर्थात नंतरच्या काळातही त्यांची प्रसिद्धी कमी कमी होत गेली. त्याच्या पाठीमागे महत्वाचं कारण म्हणजे सुरेश धस असल्याचं बोललं जातंय. मुळातच भारतीय जनता पक्षाकडून जरांगे पाटील यांना चेस करण्यासाठी किंवा त्यांचं मार्केट कमी करण्यासाठी सुरेश धस यांचा वापर केला जातोय असं एकंदरीत म्हणणं जितेंद्र आव्हाड यांचं आहे. यातला दुसरा एक महत्वाचा मुद्दा म्हणजे सुरेश धस वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावर टीका करत होते.
त्यानंतर धनंजय मुंडे यांनी मीडिया ट्रायल चालू आहे असं वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यानंतर सुरेश धस यांची जी प्रतिक्रिया होती ती सगळ्यांच्याच लक्षात आहे. आता मीडिया ट्रायलचं उदाहरण देणाऱ्या धनंजय मुंडेंवर असहमती दर्शवणारे सुरेश धस आता स्वतःवर मीडिया ट्रायल चालू आहे असं म्हणताय. त्यामुळे कुठे ना कुठे फक्त दोनच दिवसात जितेंद्र आव्हाडांनी सुरेश धस यांना परेशान केलं असल्याची चर्चा आहे. यामध्ये या दोन्ही नेत्यांचे जर वक्तव्य आपण पाहिलं तर त्यातून आपल्या काही गोष्टी लक्षात येतात. म्हणजे जितेंद्र आव्हाड म्हणताय की आपल्यात जर क्षमा याचनेचे भाव असतील तर वाल्मिक कराडलाही माफ करा. दुसऱ्याच्या घरातील माणसाचा जर खून झाला तर तिसऱ्याने येऊन जाऊ द्या, त्याला माफ करा, हे बोलणं खूप सोपं असतं. पोटच्या पोराचा जीव गेल्यानंतर आईला काय वाटत असेल हेही जर बोलणाऱ्यास कळू नये, याला काय म्हणावे. सगळ्याच ठिकाणी राजकारण करून आपली पोळी भाजण्याची सवय वाईटच असते. अर्थात हा ज्याचा त्याचा विचार आहे, पण कुठल्याही परिस्थितीत कुणालाही माफी मिळणार नाही. ज्यांनी सोमनाथला मारले त्यांना कायद्याचा मार बसेलच याची खात्री आम्ही देतो. एवढेच जर आपल्यामध्ये क्षमा याचनेचे भाव असतील तर कृपया आपण हिमालयात जाऊन साधुसंत व्हावे आणि वाल्मिक कराडलाही माफ करावे, असा टोला जितेंद्र आव्हाडांनी धसांना लावलाय. तर जितेंद्र आव्हाडांच्या टीकेला उत्तर देताना धस म्हणालेत की जितेंद्र आव्हाड यांना केवळ रॉकेट टाकण्याचाच धंदा कळतो का? या महाराष्ट्रातले सामाजिक स्वास्थ्य चांगले राहावे असे त्यांना नको का? ते चांगले हवे असे जितेंद्र आव्हाड यांना वाटत नाही का? लॉंग मार्च मुंबईला न येता नाशिकमध्येच मिटला, याने जितेंद्र आव्हाड यांचा पोटशूळ उठलाय का? जितेंद्र आव्हाड यांना स्वतःलाच जर असं वाटत असेल की तुम्हीच फुले शाहू आंबेडकरवादी आहात तर तसे नाही, आम्ही सुद्धा त्याच विचाराचे आहोत, त्या विचाराने चालतो. हे प्रकरण कुठेतरी थांबलं पाहिजे आणि जी काही मुख्यमंत्र्यांची परभणीच्या प्रकरणात पॉझिटिव्ह बाजू घेतली ती तुम्ही निगेटिव्ह का पसरवत आहात? न्यायालयीन चौकशी सुरू आहे. सोमनाथ प्रकरणात जे पोलीस होते ते सर्वच्या सर्व निलंबित केले गेले आहेत. माझं कालचं वक्तव्य जे दाखवलं गेलं ते तोडून मोडून दाखवलं. मी म्हटलं जे व्हिज्युअलमध्ये दिसतात त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करा, पण जे व्हिज्युअलमध्ये दिसत नाही त्यांचा लाठीमारीशी संबंध नाही अशा पोलिसांना थोडंसं माफ करा असं मी म्हटलं. माझं पूर्ण वाक्य न घेता अपूर्ण वाक्यावर ट्रायल सुरू आहे असे सुरेश धस म्हणाले. विशेष म्हणजे धस हे रात्री अडीचच्या सुमारास आमच्या घरी आले. मन मोठे करून पोलिसांना माफ करा असे ते म्हणाल्याचा आरोप सोमनाथ यांच्या कुटुंबियांनी केला असल्याने सुरेश धसांच्या अडचणीत आता वाढ होताना दिसते. या सगळ्या प्रकरणात सुरेश धस सरकारची बाजू मांडून देवेंद्र फडणवीसांना सेफ करायचं आहे तर जितेंद्र आव्हाडांना भारतीय जनता पक्षाच्या नेत्याला डॅमेज करायचं आहे. त्यामुळे हे दोघेही आपापल्या पातळीवर राजकारणच करत आहेत असं देखील बोलल्या जाते. सुरेश धस आणि जितेंद्र आव्हाड या दोघांनी मांडलेल्या भूमिका जर पाहिल्या तर या दोघांच्या भूमिकेपैकी नेमकी कोणाची भूमिका तुम्हाला योग्य वाटते ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.